ज्याने आमचा इंग्रजी विषय, ज्याची भीती वाटायची इंग्रजी म्हटल्यानंतर, तो अगदी सहज सुलभ केला आणि आमच्या पाठीला छडी न लावता अगदी मित्रत्वाच्या नात्याने आमच्याशी जे वागले असे आमचे आर ए पाटील सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन मनोगत व्यक्त करावं. तत्पूर्वी या ठिकाणी आमचे सहपाठी सौ नीता सगळे, श्री रणजित यादव आणि आताच या ठिकाणी आलेले आमचे मित्र बाळा माळी यांचं पुन्हा पुनश्च एकदा मी स्वागत करतो. धन्यवाद.
आजच्या या स्नेह मेळाव्याचे अध्यक्ष सन्माननीय पाटील सर, या कार्यक्रमाचे संयोजक या शिवाजीराव उर्फ बाबासाहेब माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक शिंदे सर आणि त्यांचे शिक्षक वृंद, या सर्वांचं मी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि हा स्नेह मेळावा ज्यांनी आयोजित केलेला आहे माझे विद्यार्थीगण, त्यांनी हे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि मी काही तुम्हाला उपदेश करण्यासाठी उभा नाही आहे, कारण आयुष्यभर तेच करत आलोय. आणि आज मी या मेळाव्याच्या आयोजन तुम्ही केलेलं आहे त्या संदर्भात आज जवळजवळ पंच्याण्णव म्हणजे एकोणतीस वर्ष होऊन गेली आणि या एकोणतीस वर्षामधील गत स्मृतीला उजाळा देण्याचं काम आज तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. या ठिकाणी तुमच्या मनामध्ये एक कोपऱ्यामध्ये कुठेतरी आम्हाला जागा दिलेली आहे की ज्याच्यामध्ये शिक्षकाबद्दल, गुरुजनाबद्दल प्रेम, आदर, आत्मीयता, आपलेपणा हा कुठेतरी तुम्ही या कार्यक्रमाच्या अनुषंगानं घडवून आणलेला आहे. तुमच्या मनामध्ये आत्मीयता आहे, आपलेपणा आहे, हे या कार्यक्रमातून आम्हाला दिसून येत आहे. घर कितीही मोठं आणि मन कितीही मोठं असू दे, त्या घरामध्ये आणि मनामध्ये जर आत्मीयता नसेल तर ते व्यर्थ आहे. आणि ही आत्मीयता माझ्या या शिष्यामध्ये दिसलेली आहे.
आणखी एक प्रसंग मी कथन करतो. मी एकदा रेल्वेमधून प्रवास करत होतो आणि करत असताना मला वाटते सावंतवाडी स्टेशन नंतर गोव्याकडे जाणारी संध्याकाळची जी दिवा मडगाव आहे, त्यानंतर गर्दी कमी होते डब्यातली आणि असा बसलो असताना एक दाढी असलेला असा राकट असा एक अशी एक व्यक्ती आली आणि माझ्यासमोर निरखून पाह पाहायला लागली. पाहायला लागल्यानंतर मी सुद्धा माझ्या डोक्यामध्ये विचाराचं काहूर मारले की ही व्यक्ती कोण आहे, आता काय करायचं, माणसं तर कमी आहेत. परंतु काही वेळानंतर सर ओळखलं, जो विचाराचं काहूर कोण डाकू आहे, लुटा लुटारू आहे, जी माझी भावना होती ती क्षणात विसरून गेलो आणि त्या ठिकाणी प्रेम निर्माण, प्रेम ही जी भावना आहे ती निर्माण झाली. म्हणजे किती मोठं गुरु शिष्याचं नातं हे किती मोठं आहे हे यावरून दिसून येते की विचार जो होता तो विचार निघून गेला. म्हणजे किती ताकद आहे गुरु आणि शिष्या शिष्यामध्ये, शिष्याच्या प्रेमामध्ये किती ताकद आहे. जीवनामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख येत असतंच, परंतु आपण एवढंच मी सांगू इच्छितो की सुख दुःख आणि संघर्षाशिवाय जीवन नाही, संघर्षाशिवाय जीवन नाही याचं एक उत्तम उदाहरण माझ्यासमोर आहे दत्ताराम बाई. त्याला माहीत आहे, बरोबर ना? संघर्ष, जीवनामध्ये संघर्ष त्याला जीवन म्हणता येणार नाही. जर संघर्ष नसेल, सुखच सुख असेल, दुःखच दुःख असेल तरी ते जीवन नाही. जीवनामध्ये सुख दुःखाचा मिलाप झाला पाहिजे तरच त्याला जीवन म्हणता येईल. आणि हे करण्यासाठी आपण त्या आपल्याला जे मिळालेलं आहे त्याच्यात सुख शोधण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, तरच आपण सुखी होऊ. एवढंच एक दोन शब्द बोलतो आणि मी माझं.